सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ येथे सीना नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. सीना नदीने आपला प्रवाह बदलल्याने मोठं संकट निर्माण झालं आहे. मागील आठ दिवसांपासून जोरदार संततधार पावसामुळे नदीने रौद्ररूप धारण केलं असून नदीकाठच्या शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली आहे. सीना नदी ही अहमदनगर जिल्ह्यातील अहिल्यानगर येथे उगम पावून सुमारे दोनशे पासष्ट किलोमीटर प्रवास करीत दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुडलसंगम येथे भीमा नदीला मिळते. मार्गात अनेक ओढे, नाले व उपनद्या मिळाल्यामुळे नदीत पूरस्थिती उद्भवली आहे. परिणामी वडकबाळ परिसरात नदीचा प्रवाह बदलला असून शेतकऱ्यांची शेती व जमिनी वाहून गेल्या आहेत. यामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती तलावासारखी दिसू लागली असून मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे. दरम्यान राज्यात मुसळधार पावसामुळे मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गासह राज्यातील अनेक जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील पावसाने दाणादाण उडवली आहे.